दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या pusad शहरातील जे धम्मनगर श्रीरामपूर हा जो भाग आहे त्या ठिकाणी एका सत्तावीस वर्षीय युवकाची पाच जणांमार्फत संगनमत करून धारदार शस्त्राच्या सहाय्याने त्या सत्तावीस वर्षीय युवकाचा गळा चिरून निर्घृण खून करण्यात आला. ही घटना दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जेव्हा पोलिसांना कळली त्यानंतर या घटनेची संपूर्ण बाब उघडकीस आली. आज त्याच ठिकाणी ज्याप्रमाणे आपले प्रेक्षक यांच्यामार्फत एक मोठ्या प्रमाणावर मागणी करण्यात आली होती की जे घटनास्थळ आहे नेमके घटनास्थळ कोणते, आणखीही बऱ्याच या घटनेतील बाबी आहे जे आपण इतर बातम्यांमध्ये घेऊ शकलो नाही, परंतु या ठिकाणी आपण त्यांचा आवर्जून उल्लेख करणार आहे. जेव्हा या ठिकाणी आपले चॅनल आले आणि इथलचे जे स्थानिक लोक आहे यांच्याशी आपण चर्चा केली, यामध्येही आपल्याला धक्कादायक अशा बाब उघडकीस आलेल्या आहे, तेही आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या सर्वांपर्यंत एक पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रात्री अंदाजे अकरा ते बारा वाजताच्या सुमारास याच श्रीरामपूर धम्मनगर परिसरामध्ये एका सत्तावीस वर्षीय युवकाची चार व्यक्ती आणि एक अल्पवयीन जो मुलगा आहे म्हणजे एकूण पाच जणांमार्फत त्या सत्तावीस वर्षीय युवकाची धारदार शस्त्राने गळा चिरून हत्या करण्यात आली. घटनास्थळ थोडं बाजूला आहे, परंतु विशेष म्हणजे आपण या घटनास्थळी का आलो तर याच घटनास्थळी जे सत्तावीस वर्षीय युवक आहे याचा मृतदेह सापडला होता.
आता मी या घटनेची सविस्तर थोडं माहिती सांगतो. या घटनेत ज्या सत्तावीस वर्षीय तरुणाचा खून झाला त्याचे नाव अविनाश संतोष शिंगारे असे आहे आणि यामध्ये ज्या पाच व्यक्तींमार्फत खून केला त्यांचेही नाव आपल्याजवळ आलेले आहे. आता त्यांचे मी नाव सांगतो. त्यामध्ये एक समाधान बाबूराव खडसे, वय अंदाजे चोवीस वर्ष, त्यानंतर संदीप रामेश्वर कदम, वय अंदाजे पंचवीस वर्ष, त्यानंतर बाबूराव ज्ञानबा खडसे, वय अंदाजे पन्नास वर्ष, त्यानंतर अनिकेत वसंता खंदारे, वय अंदाजे वीस वर्ष आणि एक सतरा वर्षीय अल्पवयीन मुलगा अशी मारेकऱ्यांची नावे आहेत. यात विशेष म्हणजे ज्याप्रमाणे म्हटलं, जेव्हा आम्ही किंवा आपले चॅनल घटनास्थळी आले आणि इथलचे जे स्थानिक लोक आहे यांच्यामार्फत आम्ही या घटनेसंबंधी एक प्राथमिक माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यामार्फत आम्हाला कळाले हे यामधील जे घटनेतील मृतक आहे अविनाश संतोष शिंगारे, वय सत्तावीस वर्ष, राहणार धम्मनगर. हा जे महिला आहे किंवा जे मुली आहे यांच्याबरोबर असभ्य वर्तणूक करायचा. मुळात थोडं मी उघडं बोलतो किंवा मोकळं बोलतो, यामध्ये अशाही घटना आम्हास ऐकवायस मिळाल्या की जेव्हा महिला इथलच्या महिला रहिवासी महिला शौचाला जात होत्या तेव्हा त्यांच्या मागे हा अविनाश संतोष शिंगारे जायचा, त्यांची गच्ची पकडायचा, हाताला चावा घ्यायचा. अशाही प्रकारच्या घटना आम्ही इथलच्या स्थानिक लोकांकडून ऐकल्या. आता हे जे मारेकरी आहे यांचा या घटनेशी किंवा या घटनेसंबंधाने आणखी दुसऱ्या घटनेशी काही संबंध येतो का किंवा तशा प्रकारची घटना घडली का ही अद्याप पावेतो आम्हाला कळू शकली नाही. आता पोलीस प्रशासनामार्फत जेव्हा आम्हाला प्रेस नोट मिळेल त्यामध्ये जर अशा प्रकारचे उल्लेखित असेल तर आम्ही तेही उल्लेखित करू. परंतु इथलच्या स्थानिक लोकांमार्फत आम्हाला जी प्राथमिक माहिती मिळाली की हा महिलांच्या मागे जायचा, मुलींच्या मागे जायचा, जेव्हा ते शौचाला जायचे त्यांची गच्ची पकडायचा, हाताला पायाला चावा घ्यायचा, अशा प्रकारचे जे कृत्य आहे हे अविनाश संतोष शिंगारे करायचा, अशी प्राथमिक माहिती आम्हाला इथलच्याच स्थानिक लोकांमार्फत मिळाली. ज्याप्रमाणे म्हटलं एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रात्रीच्या अकरा ते बारा वाजताच्या सुमारास आपले जे धम्मनगरचं घटनास्थळ आहे त्या ठिकाणी जे खुनाची घटना घडली, त्यानंतर आपण सद्यस्थितीत ज्या ठिकाणी उभा आहे धम्मनगरच्याच बाजूला सुतगिरणीच्या मागे जे स्मशानभूमी आहे धम्मनगरची तिथेच आपण आलेलो आहे. आणि येथेच जे मृतदेह अविनाश संतोष शिंगारे वय सत्तावीस वर्ष याचा मृतदेह जो नाली आहे, नाली ही दाखवून द्या या समोर या, हीच नाली आहे, हाच मोठा नाला आहे. नाला म्हणा कॅनल म्हणा हाही मोठा प्रश्न आहे. याच ठिकाणी सत्तावीस वर्षीय अविनाश संतोष शिंगारे याचा मृतदेह आढळून आला. घटना घडली एकोणतीस सप्टेंबरच्या रात्री अकरा ते बारा वाजताच्या सुमारास.
पोलिसांना किंवा एल सी बी टीम यांना ही घटना कळली तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या दुपारी एक वाजता. आता तोपर्यंत हा जो कालावधी उलटला त्यामध्ये pusad शहरात अशी चर्चा उडाली किंवा अशी अफवा उडाली की धम्मनगर येथील एका युवकाची हत्या करण्यात आली आणि मारेकरी त्याचा मृतदेह सोबत घेऊन गेले. आता याच घटनेच्या आधारे जेव्हा एल सी बी टीम इथे घटनास्थळी पोहोचली तेव्हा त्यांनी तात्काळ घटनेची शहानिशा करून आणि मिळालेल्या जे प्रूफ आहे त्याच्या आधारावर या घटनेतील दोन जणांना उचललेही. आता त्यामध्ये जे बाबुराव ज्ञानबा खडसे वय पन्नास वर्ष आणि अनिकेत वसंता खंदारे वय वीस वर्ष या दोघांना तात्काळ घटनास्थळीच उचलण्यात आले. आता यांच्या मार्फत घटनास्थळाची आणि घटनेतील इतर आरोपींची माहिती विचारली असता त्यांनीही हे सदर घटनास्थळ दाखवले आणि उर्वरित जे आरोपी आहे यांचीही माहिती दिली. आता यामधील जे समाधान बाबुराव खडसे वय अंदाजे चोवीस वर्ष आणि संदीप रामेश्वर कदम वय अंदाजे पंचवीस वर्ष हे जे दोन आरोपी आहेत हे नागपूरला पळाले होते किंवा नागपूरला निघून गेले होते. तिथे त्यांनी जे सरकारी हॉस्पिटल आहे इथे उपचार घेतला तोही दिवसभर, परंतु हाताला गंभीर मार असल्यामुळे आणि एम एल सी झाल्यामुळे पोलीस येणार या भीतीने आणि हे आपलं भांड फुटणार याच भीतीने त्यांनी तिथून पळ काढला. वापस यवतमाळकडे येत असताना कळंब जे बस स्टँड आहे इथे ते थांबले आणि तांत्रिक आणि गोपनीय माहितीच्या आधारे एल सी बी टीम त्यांच्या जे मार्गावर होती त्यांनी त्यांना पकडले आणि अटक केली आणि जो अल्पवयीन मुलगा आहे त्यासही अटक करण्यात आलेली आहे. सद्यस्थितीमध्ये आपण ज्याप्रमाणे म्हटलं सुतगिरणीचा मागचा भाग धम्मनगरच्या बाजूला आणि घटनास्थळी जे नाला आहे त्याच ठिकाणी आपली जी टीम आहे आणि आपलं जे चॅनल आहे इथे आलेलं आहे. ज्याप्रमाणे मी म्हटलं मृतक अविनाश संतोष शिंगारे येथलच्या स्थानिक लोकांमार्फत जे आम्हाला सांगण्यात आलं की याच्यावर विविध प्रकारचे गुन्हेही दाखल आहे पोलीस स्टेशन येथे. आणि हा जेव्हा महिला शौचाला जायच्या किंवा मुली शौचाला जायच्या त्यांच्या मागे जाणे, त्यांचा गळा पकडणे, त्यांच्या मांडीला चावा घेणे अशा प्रकारचे जे विचित्र अशा घटना आहे त्या घटना तो महिलांबरोबर करायचा. अशा प्रकारची ही जी माहिती आहे इथलच्याच प्राथमिक लोकांमार्फत मिळालेली आहे. या घटनेतील जे अठरा वर्षावरील चार आरोपी आहे त्यांना चार दिवसाचा माननीय विद्यमान कोर्टामार्फत P C R police custody remand हा देण्यात आलेला आहे. आता जे उर्वरित एक आरोपी आहे यास यवतमाळ येथील बालसुधारगृह येथे नेणार असल्याची आम्हाला प्राथमिक माहिती मिळाली होती. नक्कीच नेले सुद्धा असावे. आता लवकरच जे आरोपी आहे त्यांना पुन्हा कोर्टामध्ये हजर करेल अशीही माहिती मिळाली. जे सर्वात मोठा प्रश्न आपले जे प्रेक्षक आहे यांच्या मार्फत विचारण्यात आलेला होता की घटनास्थळ आणि घटनास्थळाची माहिती, त्यामुळे आपण आज घटनास्थळी आलेलो आहे. पूर्ण घटनास्थळ एकदा बघून घ्या. याच्याच थोडं बाजूला आपण जर बघितलं तर वसंत उद्यान सुद्धा आहे आणि जर माझ्या उजव्या हाताला बघितलं तर इथे स्मशानभूमी आहे आणि याच्याच बाजूला आपली सुतगिरणी आहे.
या घटनेतील जो आरोपी आहे समाधान बाबूराव खडसे, जो चोवीस वर्षीय युवक आहे, त्यावर यापूर्वीही तीनशे दोनचा गुन्हा दाखल आहे शहर पोलीस स्टेशन येथे. आणि पुन्हा त्याच आरोपीने आणखी एक हत्याकांड घडवून आणले. परंतु ज्याप्रमाणे सांगितलं, जो मृतक आहे अविनाश संतोष शिंगारे आणि इथलच्या स्थानिक लोकांमार्फत सांगण्यात आलेली जी बाब आहे तेही आपणास फेटाळता येत नाही. आता त्याचा, त्या घटनेचा आणि यामधील जे मारेकरी आहे त्यांचा आणि एक नवीन घटनेचा काही संबंध येतो का किंवा तशा प्रकारची काही उघडकीस घटना येते का, हाही एक बघण्याचा विषय आहे. तोही जर तशाही प्रकारची जर घटना असेल तर आपल्या चॅनल मार्फत नक्कीच आपण ते घेऊन येण्याचा प्रयत्न करू. परंतु तत्पूर्वी ह्या ज्या घटनेतील मारेकरी आहे यांचा गुन्ह्याच्या काहीच तासाच्या आत शोध लावल्यामुळे जी एल सी बी टीम आहे त्यांचेही मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी अभिनंदन केले जात आहे. आता यामध्ये जे नुकतंच पुसदला रुजू झालेले उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे तेही घटनेच्या दिवशी संपूर्ण दिवसभर याच ठिकाणी घटनास्थळी हजर होते. हे हे तेवढंच उल्लेखनीय. आता जे नवीन आलेले I P S Harshvardhan Bije पुसदमध्ये कशा प्रकारे पुसदला एक शिस्तीवर आणण्याचं काम करतात हाही तेवढाच मोठा बघण्याचा विषय आहे. तोही भाग किंवा या घटनेसंबंधी आणखीही मालिकेची शृंखला आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येण्याचा प्रयत्न करू. फक्त तुमच्याच मार्फत एकच अपेक्षा आहे की आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून जास्तीत जास्त आपल्या बातम्या हे शेअर करत जा. मी आत्ताही बघतो की आपले जे व्ह्यूज आहे ते वाढत आहे, परंतु आपले जे सबस्क्रायबरची संख्या आहे ती कुठेतरी वाढत नाही आहे. ते तुमच्यामुळेच शक्य आहे, ते तुम्ही कराल हीच अपेक्षा. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.